हनुमंत शिवशक्ती 11 एकावडे वाडी युवा ग्रुप यांचे आधारस्तंभ सन्माननीय श्री हनुमंत एकावडे सर यांचे इथे आगमन झालंय. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. चला, नाटोशी आणि आमरग दोन्ही संघ नायक लवकरात लवकर या सर. मी विनंती करतो सन्माननीय विनोदजी एकावडे सर, आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल करायचा आहे. चला, टॉस का बॉसच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. विनंती करतोय विनोदजी, आपण टॉस का बॉसच्या मंचावर जायचं आहे, नाणेफेकीचा कौल करायचा आहे. दोन्ही संघनायक तयार आहेत. नाटोशी आणि आमरग दोन संघनायक इथे टॉस का बॉसच्या मंचावर आपण पाहतोय आलेले आहेत. लवकरात लवकर टॉस करून घ्यायचा आहे. आज आपण जर पाहिलं तर आज स्पर्धेचा दुसरा दिवस आहे, अंतिम दिवस आहे, परंतु आज मात्र नक्कीच चांगले सामने आपल्या भेटीला येतील, चांगल्या लढती आपल्याला पाहायला मिळतील. टॉस केला जातोय. विनोद सरांच्या शुभ हस्ते इथे टॉस केला जातोय.
कोण कोणती बॉलिंग कोणी चांगली केली? बॉलर बघा ना, विनरचा बॉलर बघा.
कोण विन आहे? नाटोशी. हे अक्षय, लवकर का नाटोशी विन करा.
नाटोशी संघनायक, आपण लवकरात लवकर आपला निर्णय सांगायचा आहे, कारण टॉस जिंकलाय त्यांनी. परंतु इथे या मॅचचा हिरो, आता जी मॅच संपली त्या मॅचचा हिरो नयन याला विनंती करतोय, आपण यायचा आहे, आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. कारण एक वॉच ठेवले आपल्या आयोजकांनी, एक प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न केलाय. मी विनंती करतोय सन्माननीय रामचंद्रजी एकवडे सर, आपल्या शुभ हस्ते नयनचा सन्मान करायचा आहे. नयन.
गेलं घेतलं.
टॉस विन नाही ना?
नयन कुठे दिसेल?
येतो येतो येतो.
नयन, चांगली गोलंदाजी केली. खरं म्हणजे त्या गोलंदाजीच्या जोरावरच तुम्ही समोरच्या संघाला रोखून धरलं आणि फ्री माइंडने खेळता आलं ते फलंदाजांना. अक्षय सुद्धा तुझ्या रेसमध्ये होता, परंतु तुझ्या या गोलंदाजीमुळे दोन विकेट्स घेतल्या आणि धावा आपण जर पाहिलं तर नयननी एक षटकार सुद्धा ठोकला. म्हणजे अष्टपैलू खेळ दाखवलाय.
एक स्मार्ट वॉच आपण पाहतोय. आमचे ज्येष्ठ नागरिक रामचंद्रजी एकवडे सर यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. नयनचा एक वॉच दिलं जात आहे. म्हणजे आज बघा या स्पर्धेमध्ये आयोजकांनी चांगली बक्षिसं ठेवलेली आहेत. सन्माननीय शरदजी बोरगे साहेब, आपण सुद्धा यायचं आहे व्यासपीठावर विराजमान होण्यासाठी आपल्याला आयोजक विनंती करतायत आणि आपलं या स्पर्धेच्या निमित्ताने सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय श्री शरदजी, आपण यायचं आहे. शब्द सुमनाने आपलं सहर्ष स्वागत आम्ही करतोय. निनाई देवी चषक 2026. सन्माननीय गजानन वरेकरजी, आपण सुद्धा यायचं आहे. आपल्याला विनंती असेल, आयोजक आपल्याला विनंती करताय आपण या व्यासपीठावर विराजमान होण्यासाठी. आज या स्पर्धेला शुभाशीर्वाद देण्यासाठी आज मान्यवर नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील, कारण काल शनिवार वर्किंग डे होता, परंतु आज मात्र रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस आणि या दिवसामध्ये नक्कीच आज आपल्या आपल्या भेटीला आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी या स्पर्धेला आज मान्यवर जरूर पाहायला मिळतील. तर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि येऊया नवीन मॅच मध्ये आणि नवीन मॅच मध्ये नवीन आवाज, अर्थातच या पाटण तालुक्याचा एक गोड आवाज आणि एक चांगलं समालोचन आपल्या समोर घेऊन येण्यासाठी मी विनंती करतोय आकाश करंडे सरांना. मी आपली थोडा वेळ रजा घेतोय. धन्यवाद.
धन्यवाद सूर्यकांत कमरे सर, ज्यांचा आवाज नुकताच आपण ऐकतोय. बॉल पुरवा आयोजक कमिटी. शरद दादा, बॉल पुरवा, लगेच मॅच आपण चालू करूया. बॉल पुरवा. दोन्ही संघांचा 12 प्रतिनिधी या. नाटोशी टीम प्लीज 12वा खेळाडू पाठवा दादानो. आमरग टीमचा 12वा खेळाडू उपस्थित आहे, आपला 12वा खेळाडू पाठवा. अक्षय दादा.
सागर.
ते नाही.
तथापि 12वा खेळाडू येण्यासाठी कधी कमीपणा नसावा, कधी आपल्याला लाज नसावी, कारण की 12वा खेळाडू भरपूर महत्वाचा असतो. तिथून संघाची सुरुवात होते. 12वा खेळाडूपासून संघाची झालेली सुरुवात ही सुरुवात नेहमी चांगली असते. आणि 12वा खेळाडू हा साधा नसतो. 12वा खेळाडू भरपूर मोठमोठे खेळाडू जे सध्या ऑल इंडिया आयकॉन खेळतात, तो फरदीन काझी देखील असू शकतो, तो केतन म्हात्रे देखील असू शकतो. 12वा खेळाडू भरपूर महत्वाचा आहे. त्यासाठी आपण या आणि संघामध्ये आपल्याला भेटणाऱ्या संधीची तुम्ही वाट पहा आणि संधी मिळाली थोडीशी का असेना त्या संधीचा तुम्ही सोनं करा, संघामध्ये जागा बनवा. चला जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. चर्चा होत राहील, परंतु चर्चेचा विषय सध्या या दोन संघांमध्ये ही होणारी चुरशीची लढत आपण पाहणार आहोत. एका बाजूला संघ आई मानाई देवी स्पोर्ट्स अमरक, दुसऱ्या बाजूला JCC NATOSHI. सामन्याला होईल सुरुवात. Nilesh Mane on bowling mark. चला जास्त वेळ घेऊ नका, आम्हाला सारखं सारखं एकच सांगायला लावू नका प्लीज. बॉल आपण पाहतोय सबमरीन डिलिव्हरी, पहिलाच बॉल. सबमरीन डिलिव्हरी म्हटल्यानंतर पाणबुडी, पाणबुडी ज्या पद्धतीने पाण्याच्या आतमध्ये जेव्हा एंटर करते, अगदी जमिनीच्या खालच्या थराने ती प्रवास करत असते. त्याच पाणबुडीचा हे नाव आपण पाहिलं तर क्रिकेटमध्ये या चेंडूला दिलंय, जो हाताळला निलेश मानेनी. अप्रतिम हा बॉल आपण पाहतोय, बॅटची कडा होती. बॉल एक टप्पा यष्टीरक्षकाच्या हातामध्ये थांबवता आला अक्की मानेला. अक्की मानेने तिथे धाव रोखली. चांगली गोलंदाजी होते सध्याच्या घडीला. पहिल्या दोन बॉलवरती निलेश माने फलंदाजांवरती वरचढ ठरतोय. तिथे वैभव आलाय, वैभव आपण पाहतोय स्ट्रायकिंग वरती आहे, नॉन स्ट्रायकिंग वरती प्रवीण आहे. दोन्ही अष्टपैलू खेळाडू, एक ताकदवार बॅट्समन म्हणून दोघांकडेही पाहिलं जातं. हा बॉल आपण पाहतोय बॅकफुटला जाऊन खेळायचा होता. अगदी सुरेख आहे, अगदी सुरेख आहे गोलंदाज. 3 चेंडू निर्धाव आलेत. मेडन ओव्हर येणार का या स्पर्धेमधली पहिल्या मॅच मध्ये देखील निलेश माने पहिल्या बॉलवर एक धाव आली, त्यानंतर 4 बॉल निर्धाव आणि शेवटच्या बॉलवरती षटकार. परंतु या षटकामध्ये पहिले 3 बॉल निर्धाव आलेत आणि हा बॉल आपण पाहतोय पुढे सरसावून खेळायचा होता. पंचांना प्रश्न विचारतोय फलंदाज वैभव विचारतोय, परंतु नाही, पंच सांगतायत बॉल सरळ दिशेत गेलाय. आणखीन एक निर्धाव चेंडू, 4 चेंडूंचा खेळ झाला. मेडन ओव्हर येणार का? प्रोत्साहन आपण देऊया निलेश मानेला एकदा जोरदार टाळ्या निलेश मानेसाठी. मेडन ओव्हर येणार का या स्पर्धेमधली पहिली?
वैभव शांत आहे, संयम त्याने बाळगलाय, तो थांबलाय, बराच वेळ थांबलाय. 4 चेंडू त्याने थांबले, उभे राहून पाहिले, बेड्या ठोकल्यात पायामध्ये. वैभवचा हा बॉल आपण पाहतोय, पाठीमागे चाललाय सागर, अगदी वेगाने धावतोय. चुकी झाली होती, सावरलंय. 2 धावा आल्या वेगाने. बॅकअप आहे तिथे, बॅकअप आहे. 2 धावा अगदी वेगाने आल्या. जर आणखी थोडा उशीर झाला असता नक्कीच 4 धावा आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या, परंतु सावरलं, थांबवलं चेंडूला. चला स्पीडली मॅच चालू ठेवायची आहे, वेळ भरपूर कमी आहे आजच्या दिवसामध्ये आपल्याकडे. तुम्ही पाहताय फटका फसला, चेंडू हवेमध्ये, सूरज पवार प्रयत्न करेल, अप्रतिम कॅच. पहिल्या विकेटचं पतन होतंय, अगदी स्वस्तामध्ये बाद झालाय वैभव. पहिल्या षटकाची होते समाप्ती. अखेरीस धावा धावफलकावरती 2, 1 गडी बाद टीम JCC NATOSHI. नवीन फलंदाज नयन. चला नयन लगेच जायचंय. ओव्हर नंबर 2 मध्ये आकाश माने, अक्की माने, ज्याने गत सामन्यामध्ये अक्की मानेने संघाला विजय मिळवून दिला. एकतर्फी लढत असताना मात्र त्याने तो खेळ गाजवला आणि पहिल्या सामन्यामध्ये सामनावीराचा किताब ज्याने मिळवला तोच सामना क्रमांक 2, ओव्हर क्रमांक 2 बॉलिंग ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळणार आहे आकाश माने जादूगर. या नवीन फलंदाज गेलाय मैदानाच्या आतमध्ये. प्रवीण यांना आपण पाहतोय 6 चेंडू नॉन स्ट्रायकिंग एंडला उभे होते, आता कमबॅक करावा लागणार आहे. यावेळेस फटका चांगला आहे परंतु तो फसला आहे. सूरज पवार चुकी करणार नाहीये. लागोपाठची दुसरी कॅच त्याच्या माध्यमातून पकडली गेली. तो सूरज पवार आपण पाहतोय. सी कॉर्नरला त्याला तैनात केलाय. पूर्णपणे क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये केलेले क्षेत्ररक्षण, सुरक्षणाची एक सुरक्षित भिंत तिथे उभी केली आहे. त्याच्या पाठीमागे बॉल जात नाहीये. चला वेळ घेऊ नका प्लीज. 30 ला तुम्हाला हे षटक संपवायचं आहे. एकच बॉल झालाय, 5 बॉलचा खेळ अजून बाकी आहे. 5 मिनिट अजून तुमच्याकडे आहेत. हो, कमी गतीचा बॉल, बॅट अगोदर स्विंग झाली, त्यानंतर बॉल निघून गेला. अक्षय आलाय. अक्षय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. मागील सामन्यामध्ये अक्षयने मोठमोठे फटके खेळत असताना आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय. याही सामन्यामध्ये त्या पद्धतीची बॅटिंग करायची आहे अक्षयला. हो, खोलवर टप्प्याचा बॉल, फिंगर रोल केले. बॉलच्या डोक्यावरून बोट फिरवत असताना अक्षरशः फलंदाजाला कॉपिंग क्रीजच्या आतमध्ये नाचवतोय गोलंदाज आकाश माने.
हो, हा बॉल डोळ्याच्या समोरून आकाशा जवळून मातीचा सुगंध देत असताना टाटा बाय बाय करून गेलाय. सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आहे. तिथे सनी उभा आहे. सनीला दुखापत झाली आहे, जयदत्ताला दुखापत झाली, दोघांची धडक झाली. नंतर तुमची भेट घेतो मी. फुलटॉस बॉल होता अक्षयसाठी, समाचार घेऊ शकला नाहीये. चांगली बॅटिंग करायची होती पण चेंडू निर्धाव येत आहेत. मेडन ओव्हर आता होणार का? आकाश मानेची 5 बॉल निर्धाव आलेत. अक्की मानेसाठी एकदा जोरदार टाळा, त्याला आपण देऊयात प्रोत्साहन या शेवटच्या बॉल साठी. या स्पर्धेमधली पहिली मेडन ओव्हर होणार का? कोणाच्या खात्यामध्ये लिहिली जाणार? फटका फसला, चेंडू हवेमध्ये, सूरज पवार आलाय चेंडूच्या खाली. मेडन ओव्हर या स्पर्धेमधली पहिली. अक्की मानेसाठी एकदा जोरदार टाळ्या. काय बॉलिंग राहिली आहे. पहिल्या बॉल वरती विकेट, मधले 4 बॉल निर्धाव आणि शेवटच्या बॉल वरती देखील विकेट आहे. What bowling performance, super. एकही धाव खर्च नाही राहिली. 2 धावा धाव फलकावरती फक्त आणि फक्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय गोलंदाजी यार, सुरेख गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी.
नाही, सकाळच्या 12, 12:30 वाजता.
फटका चांगला आहे, अप्रतिम आहे, दर्जेदार आहे, जागेवरून मारलाय नयनने. नयन फटका नयनच्या बॅट मधून आलाय. डोळ्याचं पारणं फेडणारा बऱ्याच वेळानंतर या इनिंग मधला पहिला षटकार आला. सूरज पवारच्या पहिल्याच बॉल वरती नयनचा वार, षटकार. हा बॉल हा ट्रॅकर होता, वेग वाढवला गोलंदाजाने. Along the grass ball travel होतोय. चांगली फिल्डिंग, दुसऱ्या धावेसाठी जागा सोडली आहे. दुसरी धाव घेत असताना फलंदाज होतील बाद. धावता धावता तसेच मैदानाच्या बाहेर गेले. खूप चांगली गोलंदाजी आता आपल्याला पाहायला मिळते.
चेंडू हवेमध्ये गेलाय, उंच गेलाय. Sagar Pawar, what catch, what catch. काय झेल पकडलाय, पकडलाय की बसलाय माहिती नाहीये, परंतु झेल अप्रतिम होता सागर पवारचा. जजिंग त्याचं चुकलं होतं, परंतु शेवटी त्याने हात सोडला आणि हातामध्ये चेंडू अडकला. नशीब आहे, नयनचं नशीब थोडस खराब आहे. चांगली कॅच आपल्याला पाहायला मिळाली. अजित नवीन बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. 4 बॉलचा खेळ झालाय. हा बॉल आडव्या बॅटने खेचलाय, खेचून मारलाय. बॉल निघून जाईल एक टप्पा सीमारेषेच्या बाहेर, चौकार. अजित यांच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळाला हा चौकार. धाव फलकाला कलाटणी देणारा होता. 13च्या घरामध्ये गेला धाव फलक. या बॉल वरती जर का षटकार आला तर मॅच मध्ये एक फायटिंग स्कोर आपल्याला पाहायला मिळेल. लो स्कोरिंग सामने अनेक वेळा शेवटच्या बॉल पर्यंत गेलेत, जाताना पाहिलेत. हा सामना कसा राहणार आहे? शेवटचा बॉल पहिल्या डावाचा, यानंतरचा होणारा सामना मी आवाज देतो. फटका प्रतिमे लाजवाब आहे, क्लास आहे, ताकद आहे, नजाकत आहे. शेवटच्या बॉल वरती आला दणदणीत खणखणीत चमचमीत षटकार. शेवटच्या 2 बॉल वरती 10 धावा आल्या. या 10 धावा भरपूर महत्वाच्या. नाटोची टीमला देतात प्रोत्साहन. टार्गेट काय? 20 आहे. 20 धावांचं टार्गेट आहे. आता 20 धावा बनवायचे आहेत मानाई देवी स्पोर्ट्स अमरक संघाला. चेंडू असणार आहेत 18. चला टॉस साठी या. निनाईनगर सळवे विपक्ष श्री गणेश इलेव्हन मांगडेवाडी. बाबू भाई टॉस के लिए आ जाओ. गजाननजी वरेकर साहेब यांच्या शुभ हस्ते आपण टॉस इथे घेऊया.
संदीप.
चला लगेच या अमरक टीम या बाहेर लगेच. नाटोशी टीम आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या.
टॉस आपण लगेच करूया, जायचं आहे. निनाईनगर सर्वे टीम कॅप्टन जावा टॉस का बॉसच्या व्यासपीठावरती. मयंगडेवाडी टीम या कॅप्टन लगेच. बॉल मैदानाच्या आतमध्ये पडला तर तुम्हाला 3 धाव्यांनी पॅनलाइज खेळावं लागेल. डिसले साहेबांना नियम माहिती आहे. चला मॅच चालू करा. पहिला बॉल पडेपर्यंत कॅप्टन आला नाही तर निनाईनगर टीम आपण निर्णय घेऊ त्याच्यावरती. तुम्ही थांबा बाजूला. सनी आणि सूरज सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये गेली आहे. मॅचला होते सुरुवात. पहिलाच बॉल सूरज पवारने स्क्वेअर कट केलाय. बॉल धावतोय, क्षेत्ररक्षक धावतोय, नाही अडवू शकला नाहीये. जायचंय, लगेच जा, लगेच जा. अगदी पडलेला पुन्हा चित्त्यासारखा लगेच उठला. बघा त्याला काही झालंय का, दुखापत झाले असेल तर कळवा लगेच.
निनाईनगर सलवे नाणेफेकी जिंकलेत आणि त्याने स्वीकारली आहे बॅटिंग.
कारण
10 धावा धावफलकावरती. पहिल्या 2 बॉलवरती मॅच मोकळी केली आहे सूरज पवारने. चौकार आणि षटकार. या बॉलवरती फटका फसलाय सूरज पवारचा. आहे क्षेत्ररक्षक, चुकी होणार नाहीये, कॅच पकडली आहे. 10 धावांची अजूनही गरज आहे. 15 मध्ये 10 बनवायचे अजून. नवीन फलंदाज सागर पवार, लगेच जा तुम्ही. बॅटने खेळायचा होता सागर पवार साठी हा बॉल. आपण पाहिलं तर शरीराचा वेध घेणारा होता. निर्धाव चेंडूची समाप्ती. 10 धावांची गरज आहे.
बघितलं.
थांबलाय सनी चालाक आहे, लक्ष आहे सनीचं, परंतु चांगला प्रयत्न गोलंदाजाचा आपल्याला पाहायला मिळाला. अशाच कित्येक विकेट्स आम्हाला पाहायला मिळतात ज्यावेळेस एक चेंडू एका धावेची गरज असते आणि 9वी विकेट मैदानावरती असते, त्यावेळेस असं दृश्य मी स्वतः पाहिलंय. लक्ष असणं फार गरजेचं असतं. आणि बॅटने खेळायचा होता सागर पवारसाठी हा बॉल, हा ट्रॅकर होता, डायरेक्ट हिटचा प्रयत्न आपण पाहतोय. सागर पोचला, अगदी वेगाने धावला जोखमीच्या जोरावरती. बॉलचा इशारा. चेंडू हवेमध्ये उंच मारलाय, क्षेत्ररक्षक तिथे नाहीये, बॉल निघून जाईल. दोषांकी क्षेत्रामध्ये एक सिंगल. 13च्या घरामध्ये धावफलक, अजून 7 धावा करायच्या आहेत.
तर आपण एक विशेष सन्मान घेऊयात. माननीय आदरणीय तुम्हाला सर्वांचे लाडके गजानन वरेकर साहेब त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेदरम्यान उत्कृष्ट फलंदाज सौजन्य राहिलेत. खऱ्या अर्थाने या स्पर्धा यशस्वी होण्यामागे साहेबांचा भरपूर मोठा आधार होता. साहेबांनी भरपूर सपोर्ट केला. प्रत्येक वेळी साहेब उभे असतात आणि आज या स्पर्धेचा निरोप घेत आहेत. काही कारणास्तव त्यांचा आपण इथे विशेष सन्मान करूया.
एकावन्न मामा यांचे.
हनुमंत एकावडे मामा यांच्या शुभ हस्ते सत्कार आपण घेऊया. बॉल गेलाय सीमारेषेच्या पलीकडे. एका धावेसाठी एक सिंगल आहे तिथे. गोशांगी क्षेत्र. 6 धावांची अजूनही गरज आहे विजयासाठी.
संदीप यांचा सत्कार.
तसा बॉल खोदून काढलाय. लॉंग ऑनला स्ट्रेट हिटला चुकी झाली, बॉल निघून गेला.
रोहित कुश.
त्याचबरोबर माननीय आदरणीय रोहित दादा एकावडे ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेदरम्यान जेवण सौजन्य राहिले, त्यांचं या स्पर्धेदरम्यान शुभ आगमन झाले. त्याचबरोबर लहू एकावडे यांचं देखील शुभ आगमन झालंय. आणि जसं मान्यवरांचं शुभ आगमन झालंय, हा सामना देखील इथे संपवलाय सागर पवारने षटकाराने. ही मॅच इथे विजय होतोय टीम मानादेवी स्पोर्ट्स आंब्रग संघ. अभिनंदन. नाटोई संघाचा खेळ देखील चांगला होता, हरकत नाहीये. संघर्ष कुठेतरी थोडासा कमी पडलाय. तुम्हाला देखील पुढील हंगामासाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा.
एकावडे आगमन झालं म्हणून.
त्याचबरोबर माननीय आदरणीय सुनील साहेब एकावडे यांचं देखील या स्पर्धेदरम्यान शुभ आगमन झाले. स्वागत आहे आपलं. तर या सामन्याचा hero, man of the match no doubt Akki Mane. सामन्याचा hero, maiden over ज्याने हाताळली.
तिला प्रियाला फोन कर की आता मला काय माहिती. हा, जा जा.
गजानन साहेब वरेकर यांच्या शुभ हस्ते आपण देऊयात मॅन ऑफ the match.